नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen कट्टामध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण गुढीपाडवा विशेष थाळी बघत आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हा सर्वांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. पाडव्याचा हा सण जास्तीत जास्त वेळ आपल्या कुटुंबियांसोबत साजरा करता यावा यासाठी स्वयंपाकातून लवकर सुट्टी व्हावी म्हणून कमी वेळात तयार होणारी ही गुढीपाडवा स्पेशल थाळी बघत आहोत. सणाची थाळी आहे. सुरुवात मी गुडापासून करत आहे. इथे आज मी इन्स्टंट बासुंदी बनवणार आहे. इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आपलं गरम होत आहे तोपर्यंत इथे मी कॅरेमल तयार करत आहे. एका पॅनमध्ये अर्धा वाटी साखर घेतलेली आहे. साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. आपल्याला याचा अगदी एक तारी पाक वगैरे करायचे नाही, फक्त साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. जास्त साखरेला हलवत राहायचं नाही. साखरेला जसजशी उष्णता लागेल तसतशी साखर हळूहळू वितळत जाईल. तोपर्यंत इथे बघा दूध हलकं गरम झालेलं आहे. आता दूध आपण जास्त वेळ आटवत बसणार नाही. दुधाला दाटसरपणा येण्यासाठी इथे आपल्याला एक ट्रिक करायची आहे. इथे मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. याची आपल्याला एक पेस्ट तयार करायची आहे. यासाठी हे जे कोमट झालेलं दूध आहे ते यामध्ये घालणार आहे. दूध घातल्यानंतर हे जे पीठ आहे ते बघा आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. यामध्ये बिलकुल गुठळ्या राहता कामा नये. ही तयार झालेली पेस्ट आहे आता आपण या दुधामध्ये घालणार आहोत. तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवर वापरायचं नसेल तुम्ही याऐवजी दूध पावडर देखील वापरू शकता. दुधामध्ये कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे दूध छान घट्ट होतं, जास्त वेळ दूध आटवत बसायची गरज लागत नाही आणि बासुंदीला देखील एक क्रीमी टेक्स्चर येतं. आता दुधामध्ये ही पेस्ट ओतत असताना आपल्याला एका हाताने चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित दूध मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे घातलेलं कॉर्नफ्लॉवर पूर्ण दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता दुसऱ्या बाजूला आपण जी साखर वितळवण्यासाठी ठेवली होती बघा इथे बऱ्यापैकी साखर वितळली आहे. आता या साखरेच्या सिरपमध्ये राहिलेली जी जाडसर साखर आहे ती देखील आपण मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे ती देखील लगेच वितळेल. हे बघा अगदी लगेचच ही साखर वितळलेली आहे. साखर वितळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. आता या साखरेमध्ये मी 2 ते 3 चमचे आपण जे कोमट गरम करून घेतलेलं दूध आहे ते घालत आहे आणि हे जे कॅरेमल आहे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दूध घालताना अगदी काळजीपूर्वक आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे, कारण यामध्ये हे जे बुडबुडे आहेत ते अंगावर उडू शकतात. इथे बघा हे सिरप तयार करत आहोत, यामध्ये मी 3 ते 4 चमचे दूध घातलेलं आहे. आता आपण जो वितळून घेतलेला साखरेचा पाक आहे तो या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे सतत चमच्याच्या साहाय्याने मी हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. जसजसे आपण हे मिश्रण मिक्स करणार आहोत तसतसे या मिश्रणाचा रंग बदलत जाणार आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून कमी ठेवूनच आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे आणि आता देखील गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवलेली आहे.
साखरेच्या पाकामध्ये आपण 3 ते 4 चमचे दूध घातलेलं आहे. दूध घालून झाल्यानंतर सतत 4 ते 5 मिनिटं हे मिश्रण मी अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतल्यानंतर आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. आता तयार झालेल्या या मिश्रणामध्ये मी 50 ग्राम मावा घातलेला आहे. आता या मिश्रणामध्ये आपण मावा घातल्यानंतर माव्याच्या या ज्या गुठळ्या आहेत त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. माव्याच्या पूर्णपणे गुठळ्या मोडल्या गेल्या पाहिजेत. आणखी 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे मिश्रण तयार करण्यासाठी लागणार आहे. आता एका बाजूला आपण जे दूध ठेवलं होतं त्याला एक छान उकळी आलेली आहे. दुधाला थोडा दाटसरपणा देखील आलेला आहे. इथे बघा, आपलं हे जे तयार केलेलं मिश्रण आहे, जे कॅरेमल आहे, ते आपण आता यामध्ये घातलेलं आहे. दुधामध्ये तयार केलेलं मिश्रण घातल्यानंतर लगेचच आपल्याला अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे कॅरेमल तयार केलेलं आहे त्यामध्ये अर्धा लिटर दुधासाठी अर्धा कप मी साखर घातलेली आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे, पण तुम्हाला जर कमी साखर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. बासुंदीमध्ये आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रूट्स देखील घालायचे आहेत, पण ड्रायफ्रूट्स बासुंदीमध्ये घालण्याआधी तुपामध्ये थोडं परतून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्सला थोडा कुरकुरीतपणा आला की त्यानंतरच आपल्याला ते बासुंदीमध्ये घालायचे आहेत. आता फ्लेवरसाठी यामध्ये सगळ्यात शेवटी मी वेलची पावडर घातलेली आहे आणि इथे आपली ही बासुंदी तयार झालेली आहे. अगदी 10 मिनिटात ही बासुंदी तयार होते आणि चवीला म्हणाल तर अगदी मार्केटमध्ये जशी बासुंदी विकत मिळते त्या विकतच्या बासुंदीसारखी ही बासुंदी लागते. तर ही बासुंदी गरम आहे, थोडी थंड झाल्यानंतर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. यानंतर तळणीच्या पदार्थामध्ये मी कोथिंबीर वडी बनवणार आहे. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी किंवा 1 कप बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा घातलेला आहे. ठेचा घातल्यानंतर ही कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे आणि त्यानंतर यामध्ये तीळ आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. थोडी हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे. यानंतर आपल्याला कोथिंबीर वडीला कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ घालायचं आहे. 1 चमचा भरून मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये बेसन पीठ घालत आहे. 1 वाटी भरून मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ आधी मी थोडंच घातलेलं आहे. 2 चमचे आपल्याला यामध्ये तेल घालायचे आहे. 2 छोटे चमचे तेल घातल्यानंतर आता शिल्लक राहिलेलं बेसन पीठ घालत आहे. पुन्हा एकदा हे मिश्रण मिक्स करत आहे आणि अगदी 2 चमचे पाणी घेतलेले आहे आणि यामध्येच आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. आवश्यकता लागली तरच तुम्ही यामध्ये थोडे पाणी घालू शकता, पण इथे मला 2 चमचेच पाणी लागलेलं आहे. कोथिंबीर वडीचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता एका ताटाला थोडे तेल लावून घेतलं आहे आणि तयार झालेलं मिश्रण त्यावर छान थापून घेतलेलं आहे. वरून थोडी तीळ घातलेले आहेत. एका बाजूला मी पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यावर एक चाळणी ठेवून आता तयार झालेलं आपलं कोथिंबीर वडीचं मिश्रण आहे ते वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटं हे मिश्रण मी वाफवून घेणार आहे. यानंतर आजच्या थाळीमध्ये आज आपण डाळिंबी भात बनवणार आहोत. डाळिंबी भात बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि 10-15 मिनिटं धुवून बाजूला ठेवलं होतं.
एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. यासाठी मी एक वाटी हे भिजलेले वाल घेतलेले आहेत. याला डाळिंबी देखील म्हणतात. वालाचे आपण साल काढून घेतलेले आहेत. वालाला थोडे मोड देखील आलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घ्यायचे आहेत. इथे मी एक चमचा भरून आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. एक स्टारफूल घ्यायचं आहे. 4 ते 5 काळी मिरी घेतलेली आहेत. त्यानंतर 2 लवंगा आणि एक तमालपत्र घेतलेले आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तर डाळिंबी भात बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी एक चमचा तेल गरम करून घेतले आहे. यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलले की त्यामध्ये तमालपत्र, स्टारफूल, 2 लवंगा आणि 5 ते 6 काळी मिरी घातलेले आहेत. एखाद मिनटं फोडणी परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण 2 जे उभे पातळ चिरून घेतलेले कांदे आहेत ते यामध्ये घालायचे आहेत आणि छान या फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. कांद्याला छान असा गुलाबीसर रंग येईस्तोवर आपण हे कांदे परतून घेणार आहोत. अगदी 3 ते 4 मिनटं कांदा परतून झाल्यानंतर आपण जे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे ती घालणार आहोत. आता ही पेस्ट देखील या कांद्यासोबत आपण परतून घेणार आहोत. कांद्यासोबत आपण 1 ते 2 मिनटं ही पेस्ट देखील परतून घेतली आहे आणि त्यानंतर आपण जो एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घातलेला आहे. कांदा आणि टोमॅटो मऊसूद होण्यासाठी आता या भांड्यावर मी झाकण ठेवले आहे. अगदी 2 ते 3 मिनटं आपल्याला कांदा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. यानंतर आपण यामध्ये पावडर मसाले घालणार आहोत. इथे मी अगदी पाव चमचा हिंग घातलेला आहे, थोडी हळद घातलेली आहे, लाल तिखट घालायचे आहे. त्यानंतर इथे गरम मसाला घातलेला आहे. आता हे सर्व पावडर मसाले आपण छान परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं मसाले परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये वाल घालायचे आहेत. आता हे भिजलेले वाल मी यामध्ये घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस आपण परतून घेणार आहोत. म्हणजे हे सर्व मसाले या वालाच्या भाजीमध्ये छान मिक्स होतील. आता यामध्ये आपण जो भिजून घेतलेला तांदूळ आहे तो घालायचा आहे. एक वाटी वाल घेतलेले आहेत आणि इथे एक वाटी आपण तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळ घातल्यानंतर आपण हे सर्व जिन्नस अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, यासाठी मी 2 वाटी पाणी घालणार आहे. पण पाणी इथे मी कोमट गरम करून घेतलेलं आहे. कोमट गरम पाणी घातल्यामुळे तांदळासोबत वाल देखील व्यवस्थित शिजले जातात. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करणार आहोत आणि आपल्या या डाळिंब भाताला छान असा सुवास यावा यासाठी मी एक चमचा भरून तूप घालत आहे. तुपामुळे तांदूळ देखील छान सडसडीत शिजला जातो. आता डाळिंबी भात शिजण्यासाठी यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. अधूनमधून भांड्यावरचं झाकण काढून आपल्याला हा जो भात आहे तो थोडा खालीवर करून घ्यायचा आहे, म्हणजे भात सर्व बाजूने व्यवस्थित शिजला जातो. आता एखादा दाणा घेऊन आपल्याला हा भात चेक करायचा आहे शिजला आहे की नाही. भात छान शिजलेला आहे. 10-12 मिनटं गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आपण हा भात शिजवून घेतलेला आहे.
या डाळिंबी भाताचा मस्त असा सुवास येऊ लागला आहे. आपला इथे भात तयार झालेला आहे. आता यावर गार्निशिंगसाठी मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडा ओल्या नारळाचा चव. आता यानंतर मी फ्लॉवर बटाट्याची झटपट होणारी भाजी बनवणार आहे. यासाठी इथे मी 1 वाटी फ्लॉवर घेतलेला आहे. फ्लॉवर मध्यम आकारामध्ये चिरून घेतलेला आहे. एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. बटाट्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत आणि बटाट्याचे देखील मध्यम आकाराचे फोडी तयार करून घेतले आहेत. आणि वाटण्यासाठी इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे. 4 ते 5 आपल्याला लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. एक मध्यम आकाराचा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि 1 ते 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आपल्याला टोमॅटो, आलं, लसूण आणि मिरचीचं बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता भाजी बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेत आहे. तेल हलके गरम झाले की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे छान फुलले की यामध्ये 1 किंवा 2 हिरवी मिरची उभी चिरून घालायची आहे. आता ही फोडणी आहे आपण 1-2 मिनटं परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला फ्लॉवर घालायचा आहे. त्यानंतर आपण जो एक मोठा बटाटा चिरून घेतलेला आहे तो घातलेला आहे आणि अगदी पाव कप यामध्ये मी मटार घातलेले आहे. फ्रोझन मटार आहे. तुम्ही यामध्ये ताजे मटार देखील घालू शकता किंवा तुम्हाला याच्यामध्ये मटार घालायचे नसतील तर नाही घातले तरीही चालेल. आता ही भाजी आपल्याला या फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर भाजी पुन्हा एकदा मी परतून घेत आहे. तेलामध्ये फ्लॉवर, बटाटा आणि मटार छान मी परतून घेतलेला आहे. 3 ते 4 मिनिटं फ्लॉवर, बटाटा आणि मटार परतून झाल्यानंतर आता या भांड्यावर झाकण ठेवलेले आहे आणि आता ही भाजी आपल्याला 5 ते 6 मिनिटं वाफवून घ्यायची आहे. आपण जे टोमॅटो, आलं, लसूण आणि मिरचीची जी पेस्ट तयार केलेली आहे आता यामध्ये मी काही पावडर मसाले घालत आहे. हळद घातलेली आहे, लाल तिखट घालत आहे. यामध्ये आपल्याला धने पावडर घालायची आहे, थोडे जिरे पावडर घालत आहे आणि यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. इथे मी किचन किंग मसाला घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी कोणताही दुसरा गरम मसाला घेऊ शकता. आता हे सर्व पावडर मसाले या पेस्टमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. ही जी पेस्ट आहे तेच या भाजीतलं महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स आहे आणि याच पेस्टमुळे आपली ही जी भाजी आहे ती खूप स्वादिष्ट होणार आहे. आता 5 ते 6 मिनटं ही भाजी वाफवून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पेस्ट घालायची आहे. आता या भाजीमध्ये मी बिलकुल पाण्याचा वापर करणार नाही, पण तुम्हाला जर ग्रेव्हीवाली भाजी तयार करायची असेल तर तुम्ही यामध्ये थोडे पाणी घालू शकता. आता ही पेस्ट घातल्यानंतर आपण ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. ही भाजी खूप झटपट तयार होते, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही या भाजीचा रंग बघू शकता, खूप छान असे या भाजीला रंग आलेला आहे आणि याची चव देखील अगदी हॉटेल स्टाईल या भाजीची चव येते. भाजी छान मिक्स करून घेतली आहे. आता भांड्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून घेत आहे. आणखी 5 मिनिटं ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजी छान शिजली आहे. आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये कसुरी मेथी देखील घालू शकता. आता यानंतर आपण पुऱ्या बनवणार आहोत. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ आहे, यासाठी मी 0.75 वाटी पाणी घेणार आहे.
घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पुऱ्या छान टम्म फुगण्यासाठी जे पीठ आपण तयार करणार आहोत ते थोडं घट्टसर मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटं हे पीठ बाजूला ठेवायचं आहे. 15-20 मिनिटांनंतर आपण पुऱ्या लाटायला सुरुवात करणार आहोत. तुम्हाला ज्या आकाराच्या पुऱ्या बनवायच्या आहेत तेवढ्या साईजचे गोळे करून मी ह्या पुऱ्या लाटून घेत आहे. पुऱ्या लाटताना आपल्याला जास्त जाड किंवा जास्त पातळ लाटायच्या नाही. पुऱ्या लाटून झाल्यानंतर इथे बघा, इथे कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हाय टू मीडियम ठेवायची आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तळताना जास्त अलटपलट करून न घेता आपल्याला पुऱ्या तळून घ्यायचं आहे, म्हणजे त्या जास्त तेलकट होत नाही. आता सर्व पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता यानंतर लगेचच मी खमंग झालेल्या आपल्या ह्या कोथिंबीर वडी देखील कुरकुरीत तळून घेणार आहे. अशा प्रकारे इथे आपला संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. आता आपल्याला पान वाढायला घ्यायचं आहे. सणासुदीला आपल्याला देखील घरच्यांसोबत तितक्याच उत्साहाने सण साजरा करता यावा यासाठी जास्त पसारा न करता, जास्त घाट न घालता अगदी कमी वेळात होणारी गुढीपाडव्याची ही स्पेशल थाळी मी बनवली आहे. आशा करते तुम्हाला आजची ही रेसिपी नक्की आवडली असेल. नवीन वर्षासाठी काय बेत आखावा हा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की मदत करेल. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की या रेसिपीला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी प्रियाज किचन कट्टाला सबस्क्राईब करा. नमस्कार.